घरात ओलं खोबरं नसेल तर चटणीसाठी थांबायची गरज नाहीये. चला आज मस्त अशी शेंगदाण्याची मस्त डोशाबरोबर खाल्ली जाणारी चटणी बनवूयात. इथं मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, छोटा कांदा घेतलेला आहे, 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, बेडगी मिरच्या आहेत या, 1 चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा जिरे आणि लाल तिखट हिंग फोडणीसाठी घेतलेला आहे. या मिरच्या फार तिखट नाही आहेत. आता इथे कढई ठेवून घेतलेली आहे. या कढईमध्ये शेंगदाणे अगदी मंद आचरेवरती खरपूस असे आपण भाजून घेणार आहोत. ही चटणी 2 छोटी मुलं आणि 2 मोठी माणसं अशा 4 माणसांना अगदी व्यवस्थित पुरली जाते. मस्त असं बारीक गॅसवरती आपल्याला शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता शेंगदाणे आपले मंद आचरेवरती 8 ते 9 मिनिटात छान असे भाजले गेलेले आहेत, खरपूस असे झालेले आहेत. आता हे शेंगदाणे आपण ह्या प्लेटमध्ये, बाजूला जी प्लेट दिसते तुम्हाला, त्या प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. असे थोडेसे गोल्डन ब्राऊन कलरचे डाग पडले शेंगदाण्यावरती की शेंगदाणे भाजले आहेत असं समजायचं. आता मस्त असे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर काढून घेऊयात. सगळे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत मी. आता याच कढईमध्ये आपण पुढचे जे कांदा आणि हे आहे ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत, म्हणजेच मसाला या चटणीचा. आता कढई तशीच ठेवलेली आहे मी, गरम कढईमध्येच आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. आता पोहे खायचा अर्धा चमचा इतकं तेल घालून जिरे घातलेले आहे. जिरे छान तडतडल्यानंतर उडीद डाळ घातलेली आहे. उडीद डाळ ही अगदी खरपूस भाजून घ्यायची आहे आपल्याला. मस्त असे उडीद डाळ आणि जिरे भाजल्यानंतरच आपण पुढे कांदा घालणार आहोत. हिंग घालायचा राहिला होता म्हणून मी कांदा बाजूला ठेवला आणि थोडासा हिंग घातला. तेलामध्ये हिंग घातल्यामुळे त्याचा वास खूप छान येतो म्हणून एक अर्धा टीस्पून छोटा इतका हिंग घालून घेतलेला आहे. हिंग चांगला मिक्स करून घेतला, कांदा घालून घेतलेला आहे. कांदा अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या चटणीमध्ये कांद्याचा उग्र वास येणार नाही. मस्त असा कांदा एकदम भाजून घ्यायचा आहे. आता लाल मिरची आपण ज्या 2 घेतल्या होत्या त्याही इथंच घालणार आहोत. मिरची थोडी तेलामध्ये चांगली कुरकुरीत गरम झाल्यामुळे मस्त अशी वाटली जाते. आता कांदा आपला 50% भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं अजून भाजून घेणार आहोत कांदा आणि यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्या मुली खाणार होत्या म्हणून मी इथं बेडगी मिरचीचीच पावडर वापरलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे तिखटातलं, जास्त नाही. तुमच्याकडे फार तिखट खात असतील तर तुम्ही जास्त घातलं तरी जमेल. इथं मी अर्धा टीस्पून इतकं बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे. याने रंग छान येतो आणि अगदी कमी प्रमाणात तिखट होतं, हे जास्त होत नाही. मिक्स करून हे मिश्रण शेंगदाण्यावरतीच मी काढून घेणार आहे. आणि दोन्हीही शेंगदाणे आणि हे कांद्याचं जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते चांगलं थंड करून घेणार आहोत.
कांद्यावरतीच हे काढून घेतलेलं आहे मी. तर हे दोन्हीही छान पद्धतीने भाजून घेतलेलं आहे. इथं महत्त्वाची टिप्स हीच आहे की कांदा आणि शेंगदाणे दोन्हीही खूप छान भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आता हे मस्त मिश्रण पंख्याखाली थंड करून आणलेलं आहे मी आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. आता हे पाणी घालून छान वाटून घ्यायचं आहे आपल्याला. मीठही घालायचं आहे चवीनुसार, इथंच मी मीठ घालणार आहे. आवडीनुसार मीठ घालायचं आहे, चवीनुसार कमी जास्त. आणि इथं मी 1 टीस्पून इतकं मीठ घातलेलं आहे, ॲड केलेलं आहे. आता झाकण लावून मस्त असं हे बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी ज्या पद्धतीची ती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्या पद्धतीची करू शकता. मी डोशाबरोबर खाण्यासाठी बनवलेली आहे, त्यामुळे मीडियम कन्सिस्टन्सीची बनवली. तुम्हाला जर इडलीसोबत ही चटणी खाऊ शकता तुम्ही, त्याच्यासाठी तुम्ही थोडी पातळही करू शकता. पद्धतीने आपली चटणी वाटून झालेली आहे. याच्यामध्ये मी काढून घेते. अर्धी चटणी घालून घेणार आहे कारण भांडं माझं खूप छोटं होतं त्यामुळे. आता राहिलेल्या मिश्रणामध्ये मी पाणी घालून परत ते वाटून घेतलेलं आहे, जी चटणी याच्यामध्ये राहिली होती. म्हणजे आता मला लागतंय तेवढं पाणी घातलेलं आहे बघा. आणि मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित, अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. अजून पाणी लागलं तर अजून इथेही तुम्ही पाणी वाढवू शकता. किती छान आणि मस्त असा रंग आलेला आहे आपल्या चटणीला आणि खायलाही ही भन्नाट लागते चटणी. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता ही चटणी मिक्स करून ठेवायची आणि याच्यावरती एक तडका प्रिपेअर करणार आहोत आपण. तडक्यामध्ये फार काही नाही, एक छोटी लाल मिरची आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता इतकंच घालणार आहोत. बरोबर खाण्यासाठी डोसाही मी तुम्हाला करून दाखवते. अगदी पेपर डोसा पातळसर असा मी बनवून घेतलेला होता. सगळ्या मिश्र डाळी घालून मी हे बॅटर रेडी करून घेतलेलं आहे. याचाही व्हिडिओ मी लवकरच सेंड करेन तुम्हाला. एकच डाळ वापरून करायच्या डोशाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथूनही तो व्हिडिओ पाहू शकता. हा मिश्र डाळीचा डोसा आहे. सगळ्या डाळी, उडीद डाळ, चणा डाळ, मूग डाळ, अशा सगळ्या मिश्र डाळी आणि तांदूळ घेऊन मी हे डोसे बनवलेले आहेत. अगदी पौष्टिक आहेत. पातळ किती प्रमाणात मस्त असा पातळ झालेला आहे डोसा, अगदी बाहेर होतो, गाडीवर मिळतो तसा मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी होतो पेपर डोशासारखा. तर थोडंसं बाजूने मी डोशाचं बॅटर घालून त्याच्यावरती थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि थोड्याच वेळात आपण हा डोसा पलटून घेणार आहोत. तर 4-5 डाळी मिक्स केल्यामुळे डोशाला आपल्या कलर किती छान आला आहे पाहू शकता तुम्ही. अजून एक डोसा मी याच्यावरती घालून दाखवते तुम्हाला. हरभऱ्याची डाळ घातलेली असल्यामुळे या डोशाला असा ब्राऊन असा कलर आणि क्रिस्पी होतात डोसे. थोडासा तवा साफ करून घेतला मी आणि आता दुसरा डोसा घालून दाखवते. खूप असे पातळसर डोसे अगदी मस्त होतात, अगदी कमी तेलामध्ये. आता एकसारखं पळी गोल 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 फिरवत आपण जेवढ्या पातळ डोसा आहे तेवढा पातळ करून घेऊ शकतो. असं मिक्स करून घेऊन पाहू शकता किती पातळ कन्सिस्टन्सीचा डोसा झालेला आहे.
हाही डोसा त्याच पद्धतीने थोडंसं तेल घालून उलटून घेणार आहोत आपण. याही डोशाला आपल्या किती सुंदर सुरेख आणि छान रंग आलेला आहे पाहू शकता. आता इकडे मी पहिला काढलेला डोसा दाखवते तुम्हाला, किती मस्त आणि रुचकर आहे, क्रिस्पी अगदी कुरकुरीत डोसा जसा गाडीवर भेटतो तसा झालेला आहे. आणि इथं मी वाटी ठेवलेली आहे, दुसरा डोसा ठेवणार आहे इथं आणि चटणीही तुम्हाला या वाटीमध्ये काढून दाखवणार आहे. दुसरा डोसाही मी ठेवून घेतलेला आहे असा. आणि चला तर मग आता चटणीही दाखवते मी तुम्हाला वाटीत काढून. कन्सिस्टन्सी मला अगदी मीडियम केलेली आहे मी. जर तुम्हाला ही चटणी इडलीसोबत खायची असेल तर तुम्ही थोडीशी अजून पातळ करून इडलीसोबत ही चटणी खाऊ शकता. चटणीची कन्सिस्टन्सी अगदी मस्त झालेली आहे, दाटसर अशी. डोशाबरोबर भन्नाट लागली ही चटणी. रंगही खूप सुरेख आलेला आहे पाहू शकता तुम्ही. आणि हो, मुळात म्हणजे ही चटणी भाताबरोबरही खूप अप्रतिम लागते. दुपारी मुलींनी भाताबरोबरही ही चटणी खाल्लेली आहे. मस्त असं राईस आणि ही चटणी अप्रतिम रेसिपी आहे. मुलीला माझ्या तडका आवडत नाही म्हणून मी तिच्यासाठी ही चटणी काढून घेतली आणि बाकीच्या चटणीला थोडासा तडका देऊन घेतलेला आहे. जिरे, मोहरी, हिंग, एक मिरची आणि कढीपत्ता असा तडका तयार करून घेतला आणि वरून घातला. अगदी छान आणि मस्त आपली रेसिपी रेडी आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर मला तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त राहा. तुम्ही असे कुरकुरीत डोसे नक्की करा.